राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला ना लाईक करा यार चॅनल आणि सबस्क्राईब नक्की करा. दुबईतील हा माझा रूम आहे. सध्या मी आहे फुजेरामध्ये आणि रूमची अवस्था बघा कशी आहे. सगळे कपडे वगैरे, सगळं जेवणाचं सामान वगैरे असंच पडलेलं आहे. काय एवढं असं पडलंय माहिती आहे का? असं रूम ठेवत नाही मी, रूम खूप चांगलं ठेवतोय मी. आणि रूममध्ये काय आहे ना, इकडे आम्ही सगळे भारतीय आहोत. इथे हा इथे इथे माझा बेड आहे, इथे वरती पण एक कलकत्त्याचा माणूस आहे, इकडे खाली आहे तर एक आंध्र प्रदेशचा माणूस आहे, आणि हा जो आहे ना एक इकडला, तर हा एक पंजाबचा माणूस आहे. याच्या अगोदर होते म्हणजे एक बांगलादेशचा माणूस होता इथे, एक बांगलादेश, आणि इकडे एक होता तो पाकिस्तानचा होता. म्हणजे आम्ही असे मिळून ह्या रूममध्ये राहायचो. परंतु काय ना, काम असं असतं ना तर ट्रान्सफर होत ट्रान्सफर होत असतंय. माझं ट्रान्सफर होत नाही, कारण की मी कॅम्पमध्ये कॅम्प बॉस आहे आणि मी परत इथे साईट सुपरवायझर आहे, मी ड्रायव्हर आहे, म्हणजे मी पूर्ण साईट सांभाळतोय. त्याच्यामुळं मला ना काही साईट जर मिळाली ना, ती जवरक ती साईट संपत नाही, मी तवरक त्याच साईटवरती असतो. जोपर्यंत कंपनीचा कॉन्ट्रॅक्ट असतो तोपर्यंत मी तिथेच काम करतो. तर हे रूम आहे बघा असं. आणि काय माहिती आहे का, या फुजिरामध्ये ना एवढी थंडी पडते ना, आता एवढी थंडी नाही, मला थंडीची सवयच नाही आहे. तर इकडे काय ना, काही पण जास्तच असतं, म्हणजे जर ऊन जर असलं ना मग जास्तच, थंडी जर असली तर जास्तच. एवढं थंडी आणि एवढं वारं सुटलंय बाहेर आणि एवढी माती आहे बाहेर, नुसतं नुसती धूळ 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 उडते. आणि काम चालू आहे आमचं एकदम, म्हणजे नवीन साईट मिळालेली आहे, तर नवीन साईटवरती खूप जास्त काम चालू आहे. आणि मग ना वेळच मिळत नाही आहे. वेळ म्हणजे काय, फक्त इथे फक्त जेवण जेवण करायचं आणि झोपायचं आणि पळायचं कामावरती, म्हणजे वेळच नाही आहे. खूप वेळ काढून हा म्हणजे व्हिडिओ बनवतोय. हे रूम आवरण्यासाठी पण वेळ नाही आहे. आता काही पोरं येते तर त्यांच्याकडनं घेईन मी माझं रूम साफाय साफ करून. खूप कपडे कपडे खूप खूप गर्दा गर्दा झालेला आहे. आणि बाहेरचं वातावरण जर बघितलं ना, नुसती थंडी आहे रे बाप रे बाप, असं ना एकदम बाहेर निघू वाटत नाही आहे. आणि एवढ्या थंडीमध्ये आम्ही माहिती आहे का कितीला उठतो मी, पाच वाजता सकाळी पाचला उठतोय आणि साडेपाच वाजता मी निघतोय माझ्या कामावरती. साडेपाचला जेव्हा मी निघलो तर मी रूममध्ये येतोय आठ वाजता किंवा साडेनऊ, कधी कधी सहा सहा वाजतात, कधी दहा पण वाजतात, कारण की ते कामावरती आहे. काम म्हणजे खूप धावपळ असते मला आणि मग वेळच नसतो कमी. आणि फक्त बोलतो ना इकडे वाळुंट आहे, वाळू आहे, ते आहे आजूबाजूला, आणि पूर्ण वाळू पूर्ण धूळ सगळे या कॅम्पमध्ये येते, पूर्ण रूममध्ये. कॅम्प काही एवढा काही चांगला नाही आहे. बारा आमचे दहा रूम आहेत आणि दहा रूममध्ये जवळपास चाळीस माणसं इथे आहेत. चाळीस माणसं माझ्या अंडरमध्ये येतात कॅम्पमध्ये. तर हे बघा, एवढं काही खास नाही आहे म्हणजे कॅम्प, परंतु ते राहावं लागतं असंच, ठीक आहे, असंच राहावं लागतं. काही आमच्याच कंपनीचे रूम आहेत ना, खूप चांगले आहेत तिकडे, जबलालीमध्ये, सोनापूरमध्ये, दुबईमध्ये चांगला चांगला आमचे कॅम्प आहेत. परंतु आउटसाईडला आहे ना असंच कॅम्प आहे. आउटसाईड म्हणजे इकडे खेडेगाव म्हणू शकता तुम्ही. फुजेरा म्हणजे एवढी डेव्हलप सिटी नाही आहे, म्हणजे छोटंसं जिल्हा आहे समजा फुजेरा, आणि एवढं मोठं नाही आहे, म्हणजे एवढ्या बिल्डिंग वगैरे काय दिसत नाही इकडे. त्याच्यामुळं बघा ह्याचा पूर्ण नुसती हवा सुटली, नुसती हवा.
परत हे रूम रूम वगैरे आहेत आमचे, सगळे गेलेत कामाला. सकाळी काय ह्या लोकांना सांगून काय फायदा आहे, सकाळी साडेपाचला ते लोक जातात आणि संध्याकाळी येतात सात वाजता. मग आले आले जेवण बनवायचं आहे आणि जेवण बनवलं, जेवलं आणि झोपलं, बस एवढंच चालू आहे बस यांच्या पाठीमागं. तर हे आहे बघा किचन. किचन म्हणजे आम्ही सफाई वगैरे ठेवतो चांगली. अच्छा, हे कंपनीनं दिलेलं आहे गॅस, परंतु भरण्यासाठी आम्ही आमचे पैसे देतो. म्हणजे एक एक व्यक्तीला येतं समजा दहा ते बारा धरम एक एका व्यक्तीला येतं. आणि फ्रीज वगैरे सगळे कंपनीचेच, कंपनी देते आम्हाला. आणि याला मेंटेन वगैरे करावं लागतं आम्हाला बस. बाकी बाकी काही लोक आलेत रूममध्ये. क्या बोलती पब्लिक?
ये पानी तो हमारा नहीं है यार.
तुम्हारा ये भाई ले लो. हे दुसरा रूम नुसतं करता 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 देर देर देर.
वही है, कल लेके आया भर के मैं.
क्या कर रहा है भाई?
किधर से लेके आया?
हैं?
किधर से लेके आया?
खत्म हुआ खाना? खत्म हुआ?
नहीं, उधर और पानी नहीं है.
कुछ बचा है का?
नहीं, कूलर वाला.
बनवलाय डाळ भात बनवला, खाल्लं पिल्लं. हे लोक आत्ताशी आले ड्युटीवरनं. कंप्लेंट आली, परत पळावं लागेल. काय जीवन आहे. धूल आ रहा है रे अंदर, देख पूरा पैर में लग रहा है. सुनो भाई, पूरा धूल आ रहा है अंदर. इधर तो कम है, बाहर में बहुत ज्यादा है. उफ. हे लोक आत्ता आलेत कामावरनं, आले आता रेडी होते, परत जायचं यांना कामाला. बाहेरचं पण तुम्हाला एक दृश्य दाखवतो मी. हवा एवढी सुटली ना, हे बघा, हे काही लोक नवीन आले तिथे, हे काही लोक नवीन आलेले आहेत सगळे या कॅम्प मध्येच. हवा बघितलं ना, केस वगैरे उडतात पूर्ण हवानं. थंडी हवा सुटली, थंडी. हे बघा, हे बाहेर बाहेरचं दृश्य असं आहे, म्हणजे एवढं काही डोंगर वगैरे आहेत त्या साईडला लांब. आणि हे आफ्रिकन नॅशनॅलिटीचे लोक आलेत सगळे इकडे. बाकी बाहेर तर उभं राहायचं तर लागच नाहीये. बाहेर खूप गर्दी आहे, खूप थंडी आहे, खूप थंडी आहे. काही प्रकार खूप गर्दी. एक इकडं ना फुजरामध्ये ना, इकडे ते ड्रायव्हिंग क्लास बाजूला आहे. म्हणजे काही लोक ना लायसन्स बनवण्यासाठी फुजरामध्ये येतात, फुजरामध्ये काम करतात आणि मग लायसन्स वगैरे बनवून दुबई वगैरे दुसऱ्या सिटीमध्ये जातात. सिटी पण चांगली आहे, एवढी काही मोठी नाही आहे, पण बरी आहे. उफ, बघितलं बाहेर एवढी थंडी ना, होटं उलत उलत आलेत माझे थंडीमुळं. बस. थंडी असते, ऊन असतं, गरमी असते, भरपूर काही असतं दुबईमध्ये. काही लोक काही लोक सांगतात भारतामध्येच चांगलं वातावरण आहे, भारतामध्येच राहा, भारतामध्येच पैसे कमवा, आपलं परिवार सोडू नका. परंतु कोणाला हौस नसते आपलं घर, आपलं देश, आपलं गाव सोडून बाहेरच्या देशात राहण्याची. आणि ह्या देशात आम्हाला काहीही त्रास नाही आहे, दुःख होत नाही आम्हाला काही, उलटं आम्ही खुश आहोत. कारण की जे नशिबामध्ये लिहिलेलं असतं ते होतं. नाराज होत नाही आम्ही. जे काय असेल ते आमच्या महादेवाची कृपा आहे. जे काही आहे जीवनामध्ये सगळं काही बरं आहे.
पहिली परिस्थिती चांगली नव्हती, आता जरा सुधारत आली आणि आता जरा परिस्थिती माझी बरी होत चालली. आमचा संघर्ष तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर माझा आवडला असेल तर भावना कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा यार आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.